नमस्कार. पारितोष हा
भूमीला म्हणतो, आज इन्स्पेक्टर हे डॉक्टर प्रधानांच्या घरी जाणार आहेत, तिथून आपल्याला काहीतरी माहिती नक्कीच मिळू शकते, काहीतरी क्ल्यू मिळाला पाहिजे, काहीतरी पुरावा मिळाला ना तर खरंच आपलं एक काम होऊन जाईल. तर इकडे रागिणीचा हा तिच्या खिशातला हवालदार लगेच रागिणीला फोन करतो आणि रागिणी म्हणते, काय झालं, आज डॉक्टर प्रधानांच्या घरी कोण जात आहे झडतीसाठी आणि ती झडती झाली का सगळी?
तेव्हा तो हवालदार म्हणतो, नाही, आता एक तासामध्ये इन्स्पेक्टर गायकवाड हे जाणार आहेत तिथे झडती घ्यायला. ते ऐकून रागिणी लगेच अभिजितला फोन करते आणि म्हणते की आपली पटापट सूत्र हलव, ए सी पी गायकवाड आता तिकडे चालले आहेत झडती घ्यायला प्रधान डॉक्टरांच्या घरी, त्यामुळे तू त्यांना तिकडेच त्यांची गाडी अडव, तोपर्यंत मी जाऊन प्रधानांच्या घरी काही पुरावे सापडतायत का ते बघते आणि ते पुरावे गायब करते. तेव्हा अभिजित म्हणतो, हो आई. आणि इकडे ए सी पी गायकवाड हे डॉक्टर प्रधानांच्या घरी जायला निघालेले असतात. ते पोचणार त्याच्या आधीच रागिणी डॉक्टर प्रधानांच्या घरी जाऊन पुरावे शोधत असते आणि ती कपाट ड्रॉवर बघत असते. तेव्हा एका ड्रॉवरमध्ये तिला एक डायरी सापडते आणि भूमीसुद्धा डॉक्टर प्रधानांच्याच घरी यायला निघालेली असते. इकडे रागिणी ही ती डायरी ओपन करून बघणार तेवढ्यात मागून भूमी येते आणि म्हणते, कोण आहात तुम्ही? आणि तेवढ्यात ए सी पी गायकवाड देखील तिथे पोचलेले असतात. आता मात्र रागिणीची चांगलीच हवा टाईट झालेली असते. तर इकडे हा अभि घाबरतो, आता काय करणार, ए सी पी गायकवाड तर गेले पण निघून, आता तिकडे आईला त्यांनी बघितलं तर प्रॉब्लेम होईल. अभिजित हा खूपच घाबरलेला असतो. तर इकडे आकाश हा वॉचमॅनकडे येऊन ते C C T V footage बघत असतो. त्या फुटेजमध्ये भूमीला किडनॅप करणारा त्याला एक माणूस दिसतो, तो रागिणीचा माणूस असतो, व्यंकट असतो तो. त्या माणसाला बघून आकाश म्हणतो, हा भूमीला का किडनॅप करत असेल आणि हा माणूस कोण आहे, या माणसाला मी नक्की शोधून काढणार आणि त्याने असं का केलं हे विचारणार आणि ह्याच्या मागचा खरा मास्टर माइंड कोण आहे त्याला सुद्धा मी चांगली शिक्षा देणार. तर आता आकाशच्या हातात एक क्ल्यू भेटलेला आहे आणि आता इकडे भूमी देखील पुराव्याच्या जवळ पोचलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.